नमस्कार मंडळी, Tirtha kitchen and vlog या नवीन यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. आज आपण आपल्या किचनमध्ये पारंपरिक पद्धतीचे पुरण व खुसखुशीत मोदक कसे करायचे याची सोपी पद्धत या व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे. अप्रतिम चवीचे, करायला सोपे, झटपट होणारे. चला तर याला लागणारे साहित्य पाहूया. यासाठी मी हरभऱ्याची डाळ घेतली. ही अनपॉलिश डाळ आहे. तर एक ग्लास हरभऱ्याची डाळ घ्यायची. आता हिला 2 ते 3 पाण्याने चांगले धुवून घ्यायचे, म्हणजे यावर जी पावडर लागलेली असते ते निघून जाईल. डाळ स्वच्छ धुवून झालेली आहे. आता अर्धा गडवा पाणी यामध्ये टाकून द्यायचे आणि भिजण्यासाठी अर्धा ते 1 तास बाजूला ठेवून द्यायची. तर आपली डाळ भिजून झालेली आहे. 1 तास झाला मी डाळ भिजत टाकली होती. तर या पद्धतीने आपली डाळ भिजलेली आहे, म्हणजे जास्त भिजली नाही, थोडीशीच भिजलेली आहे. भिजलेली डाळ आपल्याला कुकरमध्ये टाकून द्यायची आहे. संपूर्ण डाळ कुकरमध्ये टाकून झाली. आता ज्या ग्लासने आपण आधी डाळ घेतली होती मोजून, त्याच ग्लासने आपल्याला 2 ग्लास पाणी मोजून टाकायचे आहे. तर 2 ग्लास पाणी इथे पुरेसे आहे, कारण आपल्याला कटाची आमटी इथे करायची नाही, त्यामुळे 2 ग्लास पाणी हरभऱ्याची डाळ शिजण्यासाठी परफेक्ट प्रमाण आहे. थोडीशी किंचितशी हळद टाकून घेतली, थोडंसं डाळ शिजण्यासाठी तेल टाकून घेतलं. आता याला चांगलं एकत्र करायचं. कुकरचं झाकण लावून याला शिजण्यासाठी ठेवायचं. 3 शिट्ट्या काढायच्या. 3 शिट्ट्या झाल्यानंतर मंद आचेवर 10 मिनिट डाळ शिजवून घ्यायची. गॅस बंद करायचा. थंड झाल्यानंतर कुकरचं झाकण उघडून पाहूया. तर आपली डाळ ही हातावर दाबून पाहिली तर छान मऊसूद अशी शिजलेली आहे. यात पाणीही काही राहिलेलं नाही. अगदी तंतोतंत पाणी आपण डाळ शिजण्यासाठी टाकलं होतं, तरी पण काही पाणी शिल्लक असेल तर हे डाळ संपूर्ण शिजलेली डाळ आपण या चाळणीवर टाकून घ्यायची. म्हणजे या डाळीमधले पाणी काही असेल तर खाली भांड्यामध्ये निथळून जाईल. संपूर्ण डाळ आपण चाळणीत टाकून घेतली. तर पहा, कुकरला अजिबात बूड लागलेलं नाही आणि खालच्याही भांड्यात काहीच पाणी निथळलेलं नाही. तर परफेक्ट असं पाणी आपण डाळ शिजण्यासाठी टाकलं होतं. आता लगेच आपल्याला जाड बुडाची कढई घ्यायची आहे. त्यामध्ये ही शिजलेली हरभऱ्याची डाळ टाकून घ्यायची. आणि सुरुवातीला डाळ मोजण्यासाठी जो ग्लास घेतला होता त्याच ग्लासभर आपण साखर घेतलेली आहे. ही ग्लासभर साखर टाकायची. नंतर 1/4 ग्लास आपल्याला साखर इथे टाकून घ्यायची आहे. म्हणजे ग्लासचा चौथा भाग एवढी साखर आपल्याला शिल्लक टाकून घ्यायची आहे. वरती बोट केले तर अर्धा ग्लास होते, त्याच्या खाली बोट केले तर हे ग्लासचा चौथा भाग एवढी साखर आपण इथे टाकून घ्यायची आहे, म्हणजे सव्वा ग्लास इथे संपूर्ण साखर टाकून घ्यायची आहे. जर तुम्ही साखर कमी खात असाल तर 1 ग्लास हरभरा डाळ असेल तर 1 ग्लासच साखर घ्या. तुमच्या आवश्यकतेनुसार साखरेचे प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. माझे नेहमी पुरण करण्याचे प्रमाण हेच आहे. पुरण अप्रतिम चवीचे होते. एकदा या पद्धतीने करून पहा. आपण टाकलेली साखर हरभऱ्याच्या डाळीमध्ये चांगली एकजीव झालेली आहे. चमच्याने असेच डाळ घोटत घोटत आपल्याला पुरण हे मीडियम ते हाय फ्लेमवर शिजून घ्यायचे आहे. तर आपले पुरण हे थोडे घट्ट होत आले. आता गॅस मंद आचेवर करायचा आहे. आता पुरण पूर्ण आपल्याला मंद आचेवर शिजून घ्यायचं आहे. तर इथे आपण पुरण पाकावर आले का नाही ते पाहूया. चमचा रोवून पाहिला तर चमचा असा खाली पडतोय, म्हणजे परत आपल्याला थोडेसे पुरण होऊ द्यायचे आहे. तर थोड्या वेळाने असे पुरण हलवून पाहिले तर पुरण असे बूड सोडते. बूड असे पुरणाने सोडले म्हणजे कढईला अजिबात चिकटत नाही, म्हणजे आपले पुरण चांगले पाकावर आलेले आहे. आता यामध्ये चमचा घालून पाहू. चमचा असा एका ठिकाणी थांबला की आपले पुरण पाकावर योग्य प्रमाणात आलेले आहे. आता इथे गॅस बंद करायचा. लगेच पुरणाची कढई खाली घ्यायची. पहा, आपण रोवलेला जो चमचा आहे तो अजूनही स्थिर आहे, म्हणजे योग्य पाकावर आपले पुरण आलेले आहे. आता ही अशी चाळणी घ्यायची. ही पुरण बारीक करण्याची चाळणी आहे. गरमागरम पुरण यामध्ये टाकून घ्यायचं आणि असा सपाट बुडाचा ग्लास घ्यायचा आणि हे पुरण छान गाळून घ्यायचे, म्हणजे हे चाळणीतून चांगले बारीक पडते. चाळणी उचलून पाहूया. इथे आपले बारीक झालेले पुरण तुम्हाला दिसत आहे. अशाच प्रकारे आपल्याला संपूर्ण पुरण बारीक करून घ्यायचे आहे. तर आपले इथे संपूर्ण पुरण बारीक झालेले आहे. असे शिल्लक राहिलेले या चाळणीला जे पुरण आहे ते चमच्याने असे खरडून काढायचे. आता हे बारीक केलेले पुरण आपल्याला चांगले एकसारखे करून घ्यायचे आहे, म्हणजे चांगले मिक्स करून घ्यायचे. आता या तयार पुरणाचे तुम्ही मोदक आणि नरम लुसलुशीत अशा पुरणाच्या पोळ्या करू शकता. पहा, हातावर घेतले तर चांगले लोण्यासारखे असे आपले पुरण झालेले आहेत. आता लगेच आपल्याला 1 चमचा वेलची पूड आणि 1 चमचा जायफळ पूड इथे टाकायची आहे. तर जायफळ हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडलं तर टाका, नाहीतर तुम्ही टाकले नाही तरीही चालेल. आता हे टाकलेली पूड आपल्याला चांगली पुरणात एकजीव करून घ्यायची आहे. पुरण सध्या आपले कोमट आहे, तर याला थंड होण्यासाठी आपण साईडला ठेवून देऊ. आधी आपण मोदकासाठी गोळे पाहून घेऊ, तयार होतात का. तर हाताला थोडेसे तूप किंवा तेल लावून घ्यायचे. तर मी थोडेसे हलके तेल लावून घेतले. तो गोळा करून पाहायचा, तर पुरण अजूनही गरम आहे.
तर अशा प्रकारचे आपल्याला गोळे आधीच करून घ्यायचे आहेत. असे पुरणाचे गोळे आधीच केल्यामुळे हातही भरत नाही आणि मोदकही पटकन होतात. आता मोदकाच्या पारीची तयारी करून घेऊ. त्यासाठी एका भांड्यामध्ये एक वाटी आपण कणिक घेतली आणि एक वाटी आपण मैदा घेतला, म्हणजे समप्रमाणात कणिक आणि मैदा घ्यायचा आहे. थोडेसे मीठ टाकले. त्यानंतर आपल्याला एक पळी तेल हे कडकडीत गरम करायचं आहे. गॅसवर तेल गरम करून घेतलं आणि हे कडकडीत तेलाचं मोहन आपण या पिठात टाकून घ्यायचे आहे. मोदकाच्या पारीसाठी तुम्ही इथे मैद्याऐवजी संपूर्ण कणिकही घेतलीच चालते. आता हे चमच्याने चांगले तेल एकत्र करायचे. नंतर हाताने चोळून सर्व पिठात चांगले हे मोहन एकजीव करून घ्यायचे. पिठात तेलाचे मोहन एकसारखे मिसळून झालेले आहे. आता लगेच एक वाटी पाणी घ्यायचे. ज्या वाटीने आपण कणिक आणि मैदा मोजून घेतला त्याच वाटीभर आपण पाणी घेतलेलं आहे. थोडे थोडे करून आपल्याला हा मोदकाच्या पारीचा गोळा भिजवून घ्यायचा आहे. पारीचा गोळा हा थोडा घट्टच मळून घ्यायचा, कारण सैल मळला तर आपल्याला त्यामध्ये सारण भरायला त्रास होतो आणि मोदकाला कळ्या पाडायलाही त्रास होतो. थोडा घट्टच गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे आणि झाकून आपल्याला अर्धा तास हा मुरण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. तर इथे आपला गोळा मळून झालेला आहे. यावर झाकण ठेवून द्यायचे, अर्धा तास मुरण्यासाठी ठेवून द्यायचा. एक वाटी पाणी घेतले होते, त्यातले एवढे पाणी आपले उरलेले आहे. आता अर्धा तास झाला, गोळा चांगला मुरलेला आहे. आता याला चांगले चोळून घ्यायचे, म्हणजे नरम करून घ्यायचे. मोदकाच्या पारीला लागणारा गोळा चांगला मळून झालेला आहे आणि योग्य प्रमाणात नरम झालेला आहे. आता याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे, म्हणजे मोदक आपल्याला किती प्रमाणात मोठा किंवा लहान पाहिजे त्यानुसार इथे गोळे करून घ्यायचे. तर इथे मी गोळे करून घेतले. पोळपाटाला पहिल्यांदाच थोडंसं तेल पोळपाटाला आणि बेलनाला एकदाच लावायचे, नंतर लावायचे काम नाही. चांगली गोल अशी पारी लाटून घ्यायची, काठानेही लाटून घ्यायची. तर अशा पद्धतीने मी पाऱ्या लाटून घेतल्या, म्हणजे मोदक पटकन होतात. सोबत पुरणाचेही गोळे करून घेतले, म्हणजे त्यामुळे आपलं मोदक करण्याचे काम पटापटा होते. तर आता एक पारी घ्यायची, त्यावर पुरणाचा गोळा ठेवायचा आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला प्लेटा पाडत जायचे आहे. तर एका ठिकाणीच प्लेटा नाही पाडायच्या, अशा गोल गोल फिरवत आपल्याला प्लेटा पाडून घ्यायच्या आहेत. मोदकाच्या सर्व प्लेट एकसारख्या करून अशा एकाच दिशेने गोल गोल हळूवार फिरवत फिरवत मोदकाची शेंडी जवळ आणायची आणि चांगली जोडून घ्यायची. जर हा जोड चांगला नाही बसला तर आपल्या मोदक तळायच्या वेळेस फुटण्याची शक्यता असते. तर मोदक भरण्याची दुसरी पद्धत पाहू. मोदकाची पारी घेतली, त्यामध्ये पुरणाचा गोळा ठेवला आणि जे अंगठ्याजवळचं बोट असते ते असं मधात ठेवून पारीला जेवढं जवळ होईल तेवढं आपल्याला कळ्या पाडत जायचं आहे. तो गोल फिरवत अशा साईडनी आपल्याला कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणेच आपल्याला कळ्या पाडून घ्यायच्या. आता ह्या कळ्याचे टोकं जे आहे ते एका दिशेने वळवून घ्यायचे आणि हलक्या हाताने ह्या पारीच्या कळ्या अशा एका दिशेने फिरवत फिरवत मोदकाची शेंडीचे टोक असे जवळ आणायचे आणि मोदकाला चांगली फिट्ट अशी शेंडी करून घ्यायची आहे. माझी एक टीप आहे की मोदक करायच्या वेळेस जेव्हा आपण मोदक जोडत जोडत आणतो तेव्हा सर्वच प्लेटा सोबत जोडायच्या आहेत. एकही प्लेट जर सुटली तर तेलात मोदक फुटतो. तर इथे आपले सर्व मोदक तयार झालेले आहेत. इथं तेलही तापलेलं आहे. तर आता या तेलात आपल्याला हे मोदक तळण्यासाठी टाकायचे आहेत. हळूवारपणे मोदक टाकून घ्यायचे. खालची साईड अशी सेट होऊ द्यायची. त्यावर असे झाराने चमच्याने त्या मोदकाच्या शेंडीवर तेल टाकायचे, म्हणजे तेही सेट होतात. त्याची टोकं सेट झाल्यानंतर त्याला पलटी करायचे. लगेच जर मोदक आपण पलटी केला तर त्याच्या ह्या मोदकाच्या शेंड्या असतात त्या वाकड्या होतात, त्यामुळे त्या सेट होऊ द्यायच्या. नंतर मोदक हा सर्व बाजूनी आपल्याला चांगला तळून घ्यायचा आहे. तर पहिली बॅच आपली मोदकाची तळून झालेली आहे. मंद आचेवरच आपल्याला हे मोदक तळून घ्यायचे आहे. तर मंद आचेवर तळल्यामुळे यामधला कुरकुरीतपणा वाढतो आणि जी मोदकाची शेंडी असते त्या साईडनं आपल्याला मोदक जास्त तळून घ्यायचा आहे, म्हणजे ते शेंडी कच्ची राहता कामा नये. पुरणाला गोडी आणण्यासाठी आपण साखरेचा वापर केला, त्याऐवजी तुम्ही गुळाचाही वापर करू शकता. तुम्हाला माझी पुरण करण्याची व मोदक करण्याची पद्धत कशी वाटली हे नक्की कमेंट्स करून सांगा. पुरण करण्याचे व मोदक करण्याचे परफेक्ट प्रमाण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितले आहे. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.